कोल्हापूरला मी जाऊन आले आणि कोल्हापूरला सुद्धा एक मला जाणवलं असं की एखाद्या वेळेला शाहू महाराजांना जर का बिनविरोध उभं केलं असतं किंवा त्यांना अपक्ष म्हणून उभं केलं असतं तर ती निवडणूक बिनविरोध झाली असती. परंतु केवळ राष्ट्रवादी काँग्रेसला त्याचं श्रेय पाहिजे असल्यामुळे त्यांनी शाहू महाराजांचा बळी दिला असं मला वाटतं. याचं कारण असं की तिथे आता काही लोक आम्हाला असेही भेटले की इतके शाहू महाराजांचे उपकार आहेत म्हणून आम्ही आता त्यांचे पूर्वीचे जे वारस आहेत त्यांनी केलेले उपकार म्हणून आता मतदान देणार आहे. तर मला असं वाटतं की निवडणूक ती शेवटच्या टप्प्यामध्ये आली असली तरीसुद्धा पूर्वीच्या पिढ्यांमधून केलेले उपकारांबरोबर आत्ताच आपण भविष्य वर्तमान याच्यात काय काम करतोय याच्यानुसार निवडणुकीमध्ये ठरत असतं. माझ्या मनात अतीव आदर आहे राजे महाराजांना, संभाजीराजांना, शाहू महाराजांबद्दल अतीव आदर आहे. पण हा आदर असला तरी तो आदर आणि मतपेटीमध्ये आपला अधिकार या दोन गोष्टींच्यामध्ये फरक आहे. आणि या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की या प्रत्येक ठिकाणचे जे वेगवेगळे मुद्दे आलेले आहेत त्या मुद्द्यांच्यावरती उमेदवारांनी काय काम केलं आहे हे जर का पाहिलं आपण तर प्रत्येकाचं त्याच्या त्याच्या क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचं काम आहे. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा तिथल्या लोकांशी आमचं बोलणं झालं. आम्ही सर्वच पुण्यातल्या मतदारसंघांमधल्या महिलांशी पण चर्चा, विचारविनिमय आणि सगळं ठेवलेलं होतं. त्या चर्चेमधून एक दिसते की राजकीय प्रचारमध्ये स्त्रियांना येत असताना जे एक पूर्वी समाजामध्ये एक थोडासा भीती वाटायची किंवा समाजामध्ये असं वाटायचं की बाबा राजकीय प्रचारात कसं काय जायचं, परंतु स्त्रिया राजकीय प्रचारात पूर्वी होत्या, आता ज्या आहेत त्यांना घराण्याचा पाठिंबा नाही आहे अशासुद्धा महिला कार्यकर्त्या आज आपल्याला विविध माध्यमांमधून प्रचारामध्ये चांगल्या प्रकारे उतरलेल्या दिसत आहेत. युवकांना मी खास करून आवाहन करीन की युवकांनी मोठ्या संख्येने या मतदानामध्ये यावं.